नैवेद्य हातीता मूर्ती देवी, नैवेद्य हातीता मूर्ती देवी, नवे आता मान महिमा संतांचा, नवे आता मान महिमा
माय बापांनो, सव्वा अकरा वाजलेले आहेत. यथामध्ये यथा अवकाश आपण abhang वर बोलण्याचा प्रयत्न केला. दहा पंधरा मिनिटं जास्तीचे झाले, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करेल. वेळेचं भान मला आहे, म्हणून बोलता बोलता एखादा चुकीचा शब्द गेला असला माझा मला परत करा. म्हणजे चांगलं माझ्या मुखातून बाहेर पडले ते ज्ञानोबा तुकोबाचा प्रसाद आहे असं समजून ग्रहण करा. जगद्गुरु तुकोबाराय असतील, माऊली असतील, पांडुरंग परमात्मा आपलं सगळ्यांचं कल्याण करू अशी प्रार्थना करतो. पुन्हा एक वाक्य वापरील, खऱ्या अर्थानं ज्यांचं आजच्या कार्यक्रमाला ज्ञानदानाचं सौजन्य आहे, ते आपल्या गावचे एक सामाजिक कार्यकर्ते, मला वाटतं माजी सरपंच रमेशदादा चंद्रकांत सानप, या दादांसाठी एकदा जोरात टाळी वाजवा.
गेल्या काही महिन्यापूर्वी आम्ही रोहाच्या बाबाला पिंगळस आहे का?
पिंगळसे पिंगळसे.
हा वा, महाराजांची भेट झाली होती आणि योगायोगानं त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून याही कार्यक्रमाचं नियोजन लागलं. मंडळी, मी दिसायला साधा आहे पण माझं प्रारब्ध परमेश्वराने इतकं गोड लिहिले. हा आवाज बसतो याचं एकमेव कारण माझ्याकडे दशक्रिया रोज असतात. आता उद्या सुद्धा आमच्या चाकणला दशक्रिया आहे. बघा, प्रवास करायला चार तास नक्की जातील आणि चार तासानंतर मी झोप किती घेणार आणि सकाळी दहावं म्हणजे सिस्टीम नसते दादा, तिथं दोन भोंगी लावतात लोक, बॅटरी राहते, स्मशानातलं असतं ते. आणि रोज बोलायचं ना, एकही दिवस अमावस्या आणि एकादशी खाली नाही, तीस दिवसाला तीस दहावी करणारा महाराज मी. म्हणून आवाजाकडे जर लक्ष देऊ नका, चुकून माझा आवाज कमी जास्त झाला असं, पण इतकी साथ गोड होती म्हणून सगळा abhang सोडवायला वेळ जरी नाही मिळाला तर त्यांनी केलेली साथ त्याच्यासाठी या सगळ्या गायक लोकांसाठी जोरात टाळी वाजवा. शेवटी सुद्धा किती सुंदर चाल म्हणला पोरगा महाराज. काय बघा, लोक म्हणतात माणूस दिसायला चांगला असावं का असायला? पटपट बोला, दिसायला का असायला? असायला बघा. पण मा इकडं आल्यानंतर मला असं वाटतं इकडची माणसं दिसायलाही चांगली ना असायलाही चांगली. डावरे पाटील, मी बरोबर काट्यावर चालणारा माणूस बरं का महाराज, अकराच्या पुढं कधी जात नाही. पण पाटील मला म्हणत असेल आज का लांबलंय, माणसांचे चेहरे पाहिले ना असं वाटतं यांना सोडूच नाही. इतके सुंदर ऐकतात, एवढी सुंदर साथ. नाही तर दिस असायला बघा, दिसायला कसं असू द्या, असायला. आमच्याकडे काय झालं, चार बायका नळावर पाणी भरत होत्या आणि पाणी भरता भरता चार जणी होत्या, एकीचा नवरा होता सावळा बरं का आई, आणि त्या तिघी जणी त्या बाईला लागल्या चिडवायला. ती म्हणले सैंद्रे, इथं नाही ना सैंद्री आमच्या तिकडची ना, त्या तिघी जणी म्हणायच्या सैंद्रे तुझा नवरा का नाही आम्हाला नुसता गुंगडीवाणी दिसतो. मग तुम्हाला कळालं काळा. सैंद्री बाई हुशार होती, ती म्हणली वासाबाई ऐक, माझा गुंगडीवाणी असू दे, देवच काळा आहे म्हणली. काळ्यात काय दिस असण्याव काय दिसण्याव? ती म्हणली असू दे ना माझा काळा, पण तुम्हाला सांगू का? ती म्हणली सांग सांग. आता ती सांग म्हणल्यावर ते लागलं तिघी तिघीचं कान तिच्या ग, तुमचं माझ्या लागलंय ना, हा तिघी लागल्या आता काय सांगते. ती सैंद्रीशी हुशार म्हणली वासाबाई अगं माझा घोंगडीवाणी दिसतो मला मान्य आहे, तुमचा मज बोरा त्याळीसारखा गोरा गोमटा आहे. अगं बायानो माझा घोंगडीवाणी दिसतो पण संध्याकाळी दिवस मावळाच्या अगोदर घरला येतो, तुमचा बोरातल्या आळीसारखा गोरा गोमटा दिसतो, संध्याकाळी सापडावा लागतो. चांगला कोणाचा? हा, दिसण्यापेक्षा असणं गुण लय महत्वाचं. स्त्रीचं जीवन शब्द चारित्र्यानं, साधूचं जीवन शब्द सहन करण्यानं, सरोवर शब्द त्यातल्या कमळानं, कमळ शब्द त्यावर भ्रमण करणाऱ्या भुंग्यानं, गोठ्यातली गाय म्हैस शब्द तिच्या शिंगानं, आणि तुमचं आमचं मानवी जीवन शब्द आपापल्या गुणानं. तुम्ही दिसायला कसे असा, गुणाने चांगले असा.
ही गुणवान कलाकार आहे म्हणून मी बोलतोय. एवढी सुंदर साथ संगत महाराजाच्या कीर्तनाचं सौजन्य, अन्नदान आल्या आल्या पाहिलं एवढं सुंदर. मावळात म्हणलं ना इकडं कोकणात का बा हातावर जोर राहतो. आल्या आल्या सुद्धा काय इतकं सुंदर आदरा तिथे झाला आमचं. महाराज नाही तर काय येलं गावातले लोक लय चिकाट. तुम्हाला चिकाट लोक माहिती का? चिकट शब्द माहिती का तुमच्याकडे?
हम्म.
कंजूस वागणाराला काय म्हणतात तुमच्याकडे?
चिकट.
चिकाट ना? चिकाटच का? हा, चिकाट. वा वा. आमच्याकडे कंजूस काही शेरी बघा त्याला म्हणतात मक्की ज्यूस. काय म्हणतात? डावरेपटी.